फायनल आम्ही सगळे चाललो आहोत फिरायला एका मंदिरामध्ये. तर आम्ही सगळे चाललो फिरायला, आम्ही सगळे फिरायला चाललो आता. गुल्फी देणार आहे आता. बाई गुल्फी लागती?
नाही नाही.
चोकोबार देऊ आपण त्याला. <laughs> बस असं नाही, असं असं घेऊ, असं चोको तुला.
शेकत शेकत दीपक कलाल नाही. सगळ्यात नको काढू बाळा व्हिडिओ.
आता आम्ही पोहोचलोय त्या मंदिरामध्ये आणि हा त्या मंदिराचा एंट्रन्स आहे असा. हा एंट्रन्स आहे मंदिराचा आणि असा पूर्ण हा सभामंडप आहे आणि इथं पण हा पण सभामंडप आहे आणि ही एंट्रन्स आहे अशी जाण्याची आणि ही मेन एंट्रन्स आहे. ही मेन एंट्रन्स आणि हे आम्ही. तिकीट लागते, तिकीट आहे, तिकीट पण फाडून दिलं आहे. तिकीट परचेस केल्यानंतर असं फाडलं आहे आणि आता आमची एंट्रन्स झाली आहे मध्ये पूर्णपणे. फर्स्ट मोमेंट आहे इथं घुसण्याचा. बाहेर आल्यानंतर आणि हा एक बाहेरचा एक सीन आहे. म्हणजे पूर्ण टेम्पल जे कृष्णाच्या याच्यावरती म्हणजे थीमवरती बेस आहे पूर्ण. ते हा सेम तो हरकत का बरं दिसतोय? काय बदल दिसतोय का सांगा तुम्ही कमेंट मध्ये.
हम्म.
इथं टूर झाला आहे, तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.